पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. मित्रांनो, ह्या दूध व्यवसायामध्ये आज तुम्हाला मी असा निवड म्हणजे विषय निवडलेला आहे तुमच्यासाठी की आपल्या गोट्यामध्ये जर जनावर बांधून ठेवलेले असेल, म्हणजे ज्याला आपण म्हणतो बंदिस्त गोठा, तर हा आदर्श गोठा होऊ शकत नाही. याच्यावरती जर असं मी या ठिकाणी आज तुमच्याबरोबर चर्चा करणार आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या सोयीसाठी ते मुक जनावर आपण गव्हाणीला बांधून ठेवतो, म्हणजे दोरीला लावून बांधून ठेवतो. ह्यातलं तोटे जर आपण जर समजून घेतले तर भयानक तोटे आहेत आणि दूध व्यवसाय शंभर टक्के आपल्याला अडचणीत आलेला दिसत आहे. याच्यामध्ये माजाच्या तक्रारी वाढलेल्या आहेत, त्याचबरोबर जनावरांच्या हा म्हणजे त्या पायांना किंवा हाडांना बाक आलेला दिसतो, जनावराला उभं राहताना जनावराला खूप त्रास झालेला दिसतो आणि सगळ्यात महत्त्वाचं जनावरांच्या मध्ये इनफर्टिलिटी वाढलेली आहे, म्हणजे जनावर माझावर येतं पण गाब राहत नाही. अशा खूप काही समस्या आहेत. तर आज मला तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, आज जगाच्या पाठीवर कुठला जरी गोठा जर बाहेरच्या देशातला जर बघितला तर तिथं जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद टक्के गोटे हे मुक्त आहेत. त्यांची जनावर बघितले की सात सातशे किलोच्या आठ आठशे किलोच्या एच एफच्या गाय आहेत. तिथं सर्वसाधारण जर बघितलं तर दिवसाला वीस वीस चाळीस लिटरपासून ते साठ लिटर दूध देणाऱ्या त्यांच्याकडं गाया आहेत. मग मित्रांनो, त्या देशामध्ये जर ती जनावरं बांधून ठेवली जात नाहीत, मग आमच्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये हा दूध व्यवसाय अशा का पद्धतीने केला जातो, हा संशोधनाचा ग म्हणजे ही गरज आहे. काही यूट्यूबर काय करतात किंवा काही हे सगळं शूटिंग करणारे कुणाच्या तरी गोट्यात जाऊन भावभावानी एवढे पैसे मिळवले तेवढे पैसे मिळवले हे जर सांगत असतात, हे शंभर टक्के चुकीचं आहे. तर त्या जनावराला सगळ्यात महत्त्वाचं, आता हे बघा, ही जनावरं आमची आता मुक्त आहेत. आता या मुक्त जनावरांच्या मध्ये आम्हाला फायदा काय दिसून आला? चोवीस तास पाण्याची सोय, त्याचबरोबर पोट भरून पोट भरून या ठिकाणी ते जनावर चारा खातं. दुसरी गोष्ट आहे, त्याच्या गळ्यात कुठल्याही प्रकारची जरी दोरी असली ती बांधून ठेवण्यापुरतं ते ठीक आहे, पण त्याला खुल्लं सोडलेलं आहे. सकाळच्या कोवळ्या उन्हामधून त्याला व्हिटॅमिन डी थ्री मिळतं, मस्टॅटिस नावाचा आजार या ठिकाणी होत नाही. म्हणजे इतकं चांगलं वातावरण आणि इतकं चांगलं नियोजन या ठिकाणी मुक्त गोठ्यामुळे होतं आणि माणसाचं काम कमी होतं, जनावर हेल्दी होतं, जनावराचा माज या ठिकाणी नियमित राहतो, सारखं सारखं रिपीट रिपीट या ठिकाणी होत नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी मुक्त गोठ्याच्या माध्यमातून या ठिकाणी केल्या गेल्या पाहिजेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझ्या गोठ्यामध्ये सगळी जनावरं खुली सोडली आहेत काय? होय. आता फक्त तुम्हाला दाखवायचं झालं, हा वळू आहे, त्याला बांधून ठेवलेला आहे आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला दहावा महिना लागून मला वाटतंय पंधरा वीस दिवस झालेले आहेत, तिला त्या मुक्त गोट्यातून त्या ठिकाणी त्याला बांधलेलं आहे. म्हणजे टोटल गोट्यामध्ये माझ्याकडे दोनच जनावर ही बांधून ठेवलेले आहेत. बाकी जर बघितलं की मी तुम्हाला सगळी जनावरं दाखवतो की या ठिकाणी मुक्त ठेवलेली आहेत. ज्या उत्तर भारतातून आपण म्हशी खरेदी केल्या, एवढ्या महाग म्हशी खरेदी केल्या, पण त्या उत्तर भारतामध्ये जर बघितलं तर दिवसातून दोन वेळेला ती जनावरं खुल्या वातावरणामध्ये राहतात. म्हणजेच काय, तर त्या शेतकऱ्याच्या सर्वसामान्य माणसाच्या घरातून त्या तलावापर्यंत जातात, तिथं आंघोळीसाठी जातात, तिथं दोन तास त्या पाण्यामध्ये बसतात आणि परत त्या घरी येतात. म्हणजे दिवसातून जवळजवळ दोन वेळेला त्या आंघोळीला जातात. मग चार ते पाच किलोमीटरचा प्रवास असेल किंवा या भौगोलिक परिस्थितीनुसार त्यानं एकरूप म्हणजे ते जुळवून घेतलेलं आहे त्यानं, आणि म्हणून त्या जनावरांच्या गोठ्यामध्ये तिथं माझाच्या तक्रारी नाहीत. मग मला असं म्हणायचं आहे, जर तुमचा गोठा जर गाई म्हशीचा जर बांधून ठेवलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी सक्सेस रेट हा फार कमी मिळणार आहे. तुमच्या गोठ्यातल्या जनावरांना माजाच्या तक्रारी ह्या प्रचंड प्रमाणात या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. दुसरी गोष्ट आहे, त्या जनावरांच्या पायाला किंवा बॉडीला बाक आल्याशिवाय राहणार नाहीत. हाडं एकसारखी काय झालं, एकसारखं जर तुम्ही बांधून ठेवला तर पाठीमागचे जे पाय आहेत, हे पाय ज्या शास्त्रानुसार ते जे लेग म्हणतो त्याला आपण, दोन्ही मांड्या किंवा दोन्ही पायाच्या जे काय पोझिशन आहे ह्या व्यवस्थित उभं राहण्यासाठी अजिबात नसतात. तर यासाठी माझी विनंती तुम्हाला अशी राहील की त्या मुक्या जनावराला तुम्ही मुक्त गोट्याच्या संकल्पना करायचं आहे. तुमच्याकडे जर आज बंदिस्त गोठा असेल तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर मुक्त गोठा केला तर त्याला एक आदर्श गोठा म्हणता येईल, अन्यथा तुमचा गोठा हा त्याला आदर्श गोठा म्हणता येणार नाही, याची तुम्ही या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. आज आता या जर ह्या जर सगळ्या म्हशी बघितल्या, आता धार काढून या सगळ्या म्हशी बाहेर आलेल्या आहेत. आज जवळपास आमच्या या गोठ्यामध्ये जवळजवळ साठ सत्तर जनावरं आपली ही सगळ्या म्हशी म्हैस या वर्गामध्ये सगळी मुक्त आहेत. ह्या पहिल्या वेतापासून ते पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या वेतापर्यंत आम्ही या ठिकाणी ह्या म्हशी ठेवतो, कारण जास्तीत जास्त दुधाचं उत्पादन यावं, कारण चौदा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणीस, एकवीस लिटरपर्यंत दूध देणाऱ्या मुर्रा म्हशी या आमच्या मुक्त गोठ्यामध्ये राहतात आणि या आनंदी राहतात आणि इतक्या स्ट्रॉंग राहतात की ह्या सहजासहजी आजाराला सुद्धा या ठिकाणी बळी पडत नाहीत, कारण ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहिल्यामुळे याचे फायदे खूप आहेत. तुम्हाला आणखीन काही गोष्टी मी दाखवतो की आज मुक्त गोट्याचा फायदा काय झाला. तर म्हशीच्या आणि गाईच्या पोटातून जे वासरू बाहेर पडतं त्यावेळेपासून आम्ही सुद्धा त्याच्या गळ्यात दोरी वगैरे काही नाही. आता हे रेडा आहेत, म्हणजे आता हे जे नर आहेत हे सगळे नर आहेत, हे सगळे नर आहेत आणि काही माद्या इकडच्या बाजूला आम्ही त्याचे वेगळे वेगळे सेक्शन आम्ही ठेवलेले आहेत. तर लक्षात असू देत, अशी पाण्याची सोय आणि अशा पद्धतीचं कंपाऊंड करून सोडल्यामुळे काय होतं, या जनावराला खुलं सोडल्यामुळं हे आनंदी राहतं आणि सगळ्यात महत्वाचं काय, याची ग्रोथ किंवा हिची वजन सुद्धा या ठिकाणी वाढतं. आता हा ग्रुप रेडींचा आहे, हे सगळे रेडे आहेत, रेड्या व्यवस्थित आहेत, या रेड्या आहेत की यांना खूप चांगल्या पद्धतीने आता यांना आंघोळ घातलेली आहे, ही सगळी बसलेली आहेत आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या या जनावराला आपण मुक्त गोठ्यामध्ये म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्ही यांना सोडायचा प्रयत्न केलेला आहे. आता याचे जे रिझल्ट आहेत ते मी तुम्हाला बाहेरच्या बाजूला दाखवतो. प्रत्येक तरुण काहीतरी करायच्या उमेदीनं आणि या दूध व्यवसायामध्ये खूप चांगलं काम करण्याच्या उमेदीनं उतरलेला असतो, पण बजेट अपुरं असतं. पण बजेट हा विषय नाही आहे. त्या जनावराला जर अशा पद्धतीचं वातावरण जर दिलं, आता ह्या जवळजवळ अठरा ते वीस मुर्रा म्हशीच्या रेड्या आहेत. आता ह्या दूध बंद झाल्यानंतर या ग्रुपमध्ये टाकल्यात. आज सांगायला झालं तर अठरा महिने वीस महिन्याच्या टप्प्यावर आहेत. जवळजवळ ह्यातला पन्नास टक्के गोठा म्हणजे यातले दहा ते बारा रेड्या ह्या माझावरती आता येणार आहेत. सगळ्यात महत्वाचं काय केले हो, पन्नास टक्के कच्चा मुरुम टाकून तिथं अगदी झाडाच्या खाली तिथं निवांत अशी बसलेली दिसतात. आणि जवळजवळ तीस चाळीस टक्के आम्ही काय केले, कॉन्क्रीटचा गोठा केला, जेणेकरून तिथं ऊन लागत असेल तर सावलीमध्ये या येऊन बसावं, पावसामध्ये न बसता इकडं सावलीमध्ये किंवा निवाऱ्यामध्ये येऊन बसावं, अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. चोवीस तास या ठिकाणी पाण्याची सोय सुद्धा ह्या कालवडींना केलेल्या आहे. आणि वैरणी तर बघायचं झालं तर पोट भरून या ठिकाणी आम्ही या वैरणीमध्ये सुद्धा लक्ष दिलेलं आहे. तर हे मुक्त गोटे आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी आपल्याला दाखवायचं आहे. तर या मुक्त गोट्याचा फायदा एवढा होतो की शेण उचलण्यासाठी अतिशय नवीन तरुणाला अतिशय चांगल्या गोष्टी मिळतात की बाबा शेण तुमच्या मर्जीनं, जरा स्पेस मोठा ठेवला तर शेण तुमच्या मर्जीनं काढायचं, पाणी पाजायची गरज नाही, त्याचं ते पाणी पितं. सगळ्यात महत्त्वाचं खुलं त्याच्या गळ्यामध्ये किंवा त्याला दोरीनं जर बांधून ठेवलं तर ते मानसिक ताणतणावामध्ये जातं. हा सगळ्यात महत्त्वाचा तोटा आहे. दुसरी गोष्ट आहे, म्हशीमध्ये सायलेंट हीट येते आणि गायीमध्ये काय होतं, स्पष्ट माज येतो. तर हे ओळखण्यासाठी सुद्धा अतिशय म्हणजे महत्त्वाचं होतं की बाबा जनावर सुद्धा आपल्याला या ठिकाणी माजा आलेली ओळखता येतात. आणि किती सुंदर या ठिकाणी यांचे बॉडी स्ट्रक्चर बघितलं तर किती भारी ही जनावरं दिसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं धुणं पाणी कमी राहतं, मुक्त गोट्यामध्ये गोठा सुद्धा धुवायची काही गरज नाही. आणि भूक एवढी वाढते की सारखं म्हणजे व्यायाम असल्यामुळं दिवसाला तीन चार किलोमीटरचा प्रवास किंवा फिरणं असल्यामुळं ह्या जनावराला काय होतं, ह्या जनावराचा व्यायाम, शारीरिक व्यायाम चांगला होतो, नैसर्गिक माज येतो. आणि नव्या तरुणाला ही संकल्पना अतिशय महत्त्वाची आहे. पण माझ्या महाराष्ट्रामध्ये जे काय तरुण किंवा ज्यांनी दूध व्यवसायामध्ये ज्यांनी ज्यांनी बंदिस्त गोटे केलेत, हे गोटे आदर्श गोटे म्हणताच येणार नाहीत. तर त्यांना माझी विनंती आहे, जर तुमची जनावरं बांधून असतील तर तुमची जनावरं ती मुक्त सोडली पाहिजेत. त्याशिवाय तुमच्या गोट्यातल्या जनावरांचा माज आणि माजाची लक्षणं ही अजिबात ओळखता येणार नाही. आज मी तुम्हाला माझ्या गोट्यातली जवळजवळ शंभर सव्वाशे जनावरांचा गोठा मी आज तुम्हाला या ठिकाणी दाखवला. जर वरच्या बाजूला करून जर दाखवलं तर टोटल गोठा टोटल गोठा हा आमचा सगळा मिक्स म्हणजे मुक्त आहे. आणि या मुक्त गोट्याचे फायदे इतके जबरदस्त आहेत की ह्याचे फायदे अगदी तुम्हाला सांगायचं झालं तर माझ्या गोट्याला फॅन सुद्धा लावलेला नाही. इतकं चांगल्या वातावरणामध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आज ह्या सगळ्या जनावरांची हे जे काय भांडवल आहे माझं या ठिकाणी उभं आहे. तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला, प्रत्येक शेतकऱ्याला माझी विनंती आहे की आपल्या गोट्यातल्या जनावराला बांधून न ठेवता, त्या मुक्या जनावरावरती अन्याय न करता त्याला अशा त्याला बेस तयार करून द्या की तुमच्या ह्या गोठ्यामध्ये तुमचं जनावर आनंदी राहिलं पाहिजे, जनावराच्या दुधाचं फॅट वाढलं पाहिजे, एस एन एफ वाढलं पाहिजे, दरवर्षी ते आई झालं पाहिजे, ते एका वेताला तीन हजार लिटर दूध मुर्रा म्हशीचं आणि सहा हजार लिटर दूध एच एफ जातीच्या गाईचं, अशा पद्धतीचं जर आपण नियोजन केलं तर निश्चितपणानं आपल्याला दूध व्यवसायामध्ये शंभर टक्के चांगलं काम करता येतं. अन्यथा हा गोटा म्हणता येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. बंदिस्त गोट्यामधून आपण ह्या नव्या तंत्रज्ञानामध्ये यायला पाहिजे. येणाऱ्या दोन हजार चाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान म्हणजे अजून वीस पंचवीस वर्षानंतर हे तंत्रज्ञान आपण पुढच्या पिढीला जर दिली तरच आपल्याला पुढची पिढी या दूध व्यवसायामध्ये काम करताना दिसल. अन्यथा तुमच्या आहेत चार म्हशी, आहेत चार वासरांनी ती जर बांधून ठेवलेली असतील तर त्याला आदर्श गोट्याच्या संकल्पना म्हणता येणार नाहीत आणि पुढचं जे व्हिजन आहे किंवा पुढचा जो गोल आहे तिथंपर्यंत आपल्याला पोहोचता येणार नाही. यासाठी माझी विनंती आहे सर्वांनी मुक्त गोट्याकडे या ठिकाणी लक्ष द्या, कारण कन्सीव्ह राहण्याचा रेट म्हणजे डॉक्टरांच्याकडनं स्ट्रॉ टाकून घेतली किंवा सिमेंटची कांडी टाकून घेतली तर गर्भधारणेचं जे प्रमाण आहे हे मुक्त गोट्यामध्ये जास्त दिसून आलं. म्हणून माझ्या गोट्यामध्ये सगळ्या शंभर टक्के म्हणायला काहीच हरकत नाही, शंभर टक्के माझा गोटा हा मुक्त गोटा आहे, तुम्ही करायला काहीच हरकत नाही. तर पशुपालक मित्रांनो, हा माझा मेसेज राहिला महाराष्ट्रासाठी की भविष्यातला माझा महाराष्ट्र दूध व्यवसायामध्ये कसा असेल याचा जे काय उत्तर असेल किंवा हे मला वाटून गेलं की बाबा मुक्त गोट्यामध्ये आपल्याला प्रबोधन करायचं आहे, तर अशाच पद्धतीचं तुम्हाला जर या ठिकाणी मार्गदर्शन हवं असेल, ऑफलाईन प्रशिक्षण असतं, त्याचबरोबर महिन्यातून एकदा ऑनलाईन प्रशिक्षण असतं. या जनावरांच्या गोट्याचं मॅनेजमेंटसाठी तुम्हाला जर या ठिकाणी सगळं तुम्हाला जर ॲड करायचं असेल किंवा तुमची माहिती तुम्हाला भरायची असेल, यासाठी ब्रिडिंगो नावाची ॲप तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि जरूर या ठिकाणी त्याचा लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला जनावरांच्यासाठी सुका चारा पाहिजे असेल एकदम अल्प दरात, म्हणजे एकदम कमिशनचा बेस त्याच्यामध्ये काहीच नाही, अशा पद्धतीचा आम्ही चारा बँक संकल्पना या ठिकाणी उभा केलेल्या आहेत, तुम्ही जरूर त्याचा लाभ घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.